म्हणजे ह्याला सगळं मीच बघते.
बर.
सुट्टी करायची, खाली न्यायचं झोपून, ऐकत नाही, मला ऐकतो आणि पप्पांना ऐकतो फक्त.
बर.
सगळे आता सगळ्या पोरी यायला लागल्या, त्या मैत्रिणी मैत्रिणी माझ्या येते त्या.
हा.
मी पहिल्यापासून येते, पण मी 2-3 वर्ष झालं नाद आहे. बैल पायावर देऊ नये.
बर.
नंतर गाडी एकदम सुटल्यानंतर बाजूला येते कधी कधी, कधी ड्रायव्हरची चुकी असते, कासरा बिसरा ओढल्यानंतर डायरेक्ट गाडी अंगात, ती काळजी घ्यायची.
बर. हा.
शिक्षक पहिल्यापासून म्हणतात जाऊ नको जाऊ नको.
हा.
दहावीत तर अभ्यास करायला शाळा सोडून मी कधी कधी ह्यासाठी आली. सर म्हणायला जाऊ नको, पोरगी आहे असं तसं.
बर. हा हा.
मग सरांना काय माहित, मग आपल्याशिवाय ऐकतच नाही कोणाला. त्या सगळी रडत होती, पडला जावा.
बर. हा. हा.
नंतर घरी आल्यानंतर त्याला औषध पाणी गोळ्या बिळ्या चारल्या. जखम व्हायची, रोज उठून ती गरम पाण्याने धुवायची, डेटॉल लावायचा.
असं अड्ड्यात बसायची इच्छा आहे का?
इच्छा आहे, इच्छा आहे.
आहे 100%. आणि
माझ्यापेक्षा घरातल्यांची इच्छा आहे, ती पूर्ण करायची.
बर. मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल मुली सुद्धा या बैलगाडी क्षेत्रात यायला लागलेत आणि वडीगावची एक रणरागिणीच म्हणावं लागेल, ती आज सुट्टी करते बैलांची, संपूर्ण बैलाची म्हणजे देखभाल वगैरे असते मैदानात आल्यावर. दीदी नमस्कार, नाव काय तुझं?
नमस्कार. वैष्णवी पोपट जगताप.
बर बर. कोणता बैल, नाव काय आहे याचं?
शंभू.
शंभू. गाव कोणतं तुझं?
वडी ही कळंबी बसली.
वडी. बर बर. कसं काय म्हणजे काय काय करते इथे अड्ड्यावर येऊन तू?
याचं म्हणजे ह्याला सगळं मीच बघते.
बर
सुट्टी करायची, खाली न्यायचं झोपून, ऐकत नाही, मला ऐकतो आणि पप्पांना ऐकतो फक्त.
बर बर.
त्यामुळे आम्ही दोघंच धरतो त्याला.
असं का बरं म्हणजे?
सारखी सवय आहे, त्याच्यापाशी मी एकटीच असते ना, त्यामुळे.
बर बर. म्हणजे लहानपणीपासून हे तुमच्याकडे आहे का?
हो, वासरू.
घरच्या गाईचं आहे का?
नाही नाही, आणलेलं.
मग किती महिन्याचं असताना घेतलेलं?
7 महिन्याचं असतं.
7 महिन्याचं असताना. बर बर. तरी बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस तुम्ही येता त्यावेळेस फारच कमी मुली असतात, तर काय बघण्याचा दृष्टिकोन वगैरे कसा असतो? म्हणजे ज्यावेळेस म्हणजे अभिमान वाटतो का की बाबा मीच एकटी आहे आज सुट्टीला वगैरे असं मुलीपैकी?
वाटतं त्यात काय, सगळे आता सगळ्या पोरी यायला लागल्या, त्या मैत्रिणी मैत्रिणी माझ्या येते त्या.
हा.
मी पहिल्यापासून येते, पण मी 2-3 वर्ष झालं नाद आहे.
बर बर. बैलाची सुट्टी वगैरे करतेस का?
हो.
कशा पद्धतीने म्हणजे सुट्टीला कशा पद्धतीने काळजी घेत असतेस की बाबा?
काळजी, बैल पायावर देऊ नये.
बर
नंतर गाडी एकदम सुटल्यानंतर बाजूला येते कधी कधी, कधी ड्रायव्हरची चुकी असते, कासरा बिसरा ओढल्यानंतर डायरेक्ट गाडी अंगात, ती काळजी घ्यायची तेवढी.
बर. हा. आणि झेंड्याकडे वगैरे लक्ष ठेवायला लागतं 100%.
लक्ष हा ते तर असतात
बर. कितवीत आहे आता?
आत्ता 11वीला.
11वीला आहे. तरी कॉलेजमध्ये काय चर्चा होती का मैत्रिणीमध्ये वगैरे?
चर्चा मैत्रिणीच्या हे होते, पण आपण लय दाखवून देत नाही की आपण नाद आहे, सांगत नाही कोणाला, आपलं आपल्या पुरतं.
हा हा. बर बर बर. काय म्हणतात तरी मैत्रिणी आणि शिक्षक काय म्हणतात म्हणजे?
म्हणतात शिक्षक पहिल्यापासून म्हणतात जाऊ नको जाऊ नको.
हा.
दहावीत तर अभ्यास करायला शाळा सोडून मी कधी कधी ह्यासाठी आली.
सर म्हणायचं जाऊ नको, पोरगी आहे असं तसं.
बर, हा हा,
मग सरांना काय माहित, मग आपल्याशिवाय ऐकतच नाही कोणाला त्या.
बर. म्हणजे एक प्रकारे आवड निर्माण झाली. तरी लहानपणीपासूनच आवड निर्माण का आत्ता झाली?
लहानपणापासून होता एक बैल आमच्याकडे आधी.
बर, ते घरातल्यांचा सपोर्ट आहे का? ते महत्वाचं असतं, कारण
सपोर्ट आहे, त्याशिवाय
घरच्या पाया मजबूत असला तर संपूर्ण होते सगळं. तरी आत्ता मला वाटते दावणीला वगैरे किती बैल आहे तुमची कशी?
हा एकच आहे, अजून एक घ्यायचा आहे.
बर बर, एकच बैल आहे शंभू.
एकच आहे.
मध्यंतरी आजारी होता वाटतंय हा, काय झालेलं त्याला?
हो, आजार होता. पायाला ज्या मासुरण्यात मध्ये मैदान होतं तेव्हा पडलेला.
बर
नंतर न पायाला कचरा कचला, ती जखम झालेली.
बर
मग 2-3 महिना ह्याच्या होता, रेस्टवर होता.
बर बर. त्यावेळेस कशी काळजी घेतली? म्हणजे घरातलं वातावरणच हललेलं असतंय मग आपलं.
काळजी रोज त्याला, हो सगळी रडत होती पडला तेव्हा.
हा,
नंतर घरी आल्यानंतर त्याला औषध पाणी गोळ्या बिळ्या चारल्या. जखम व्हायची, रोज उठून ती गरम पाण्याने धुवायची, डेटॉल लावायचा, त्याला औषध लावायचं, गोळी चारायची, गोळी बिळी सगळं पप्पांना हात लावून देत नाही पुढं, सगळं गोळी चारा.
बर बर. ते म्हणजे दोघांचंच ऐकतो तुमच्या म्हटल्यावर.
हो, पप्पांना भेटतो लय, पण मला असं प्रेमानं ऐकतो की मी त्याला गोळी चारा बिरा ती मग पप्पांना इथं पुढं हात लावून देत नाही तो.
बर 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 बर.
येसनी बशी मला देतो.
ज्यावेळेस अड्ड्यावर यायच्या पूर्वी तयारी कशी असते, म्हणजे मैदानात यायच्या पूर्वी?
याच्या पूर्वी धुवायचं बीचं त्याला, धुतल्यानंतर ही सगळे आपणच करायचं, पप्पांना करूनच देत नाही.
बर, हा,
मग सगळी तयारी मीच करते, फक्त नियोजन पप्पाकडे असते, बाकी सगळं नियोजन पप्पा करतात, फक्त बाकी सगळं मी करते.
म्हणजे पायऱ्याचं वगैरे नियोजन सर्व. बर बर. म्हणजे एक प्रकारे नाद चांगलाच लागलाय म्हणावं लागेल. तरी आत्ता किती कोणत्या कोणत्या अड्ड्यात, किती अड्ड्यात सुट्टी केली आहे वगैरे अशी?
सुट्टी आत्ता अड्ड्यात नाही, आता करायची, पण रेसला ही मीच करते.
बर बर बर. रेसल वगैरे म्हणजे ज्यावेळेस बैलांचे घेतात तुमच्या गावी, तरी ड्रायव्हर म्हणून वगैरे छकड्यावरती वगैरे बसलाय का?
हा हा, बसणार हो, तसे असं प्रॅक्टिससाठी असे अजून पळावलं नाही, फक्त प्रॅक्टिससाठी असं चालवत नाही.
बर बर, म्हणजे इच्छा आहे, बसलाय का? हा, बर बर. म्हणजे रेसलला वगैरे बसलेला आहे. असं अड्ड्यात बसायची इच्छा आहे का?
इच्छा आहे, इच्छा आहे,
आहे 100%. आणि
माझ्यापेक्षा घरातल्यांची इच्छा आहे, ती पूर्ण करायची.
बर बर बर. आणि शंभूकडनं काय अपेक्षित भविष्यामध्ये?
आहे लय काय नाही आता अपेक्षा.
हा,
गट जिथं जायचं गट पास झाला तरी बास, नाही तर घासा अशी गाडीला झाली बास.
बस. हा, तेवढीच अपेक्षा, जास्त अपेक्षा नाही.
लय बी अपेक्षा नाही, लय असतं नाही, नीट यावा एवढंच ना. नीट काय दुई खांदी पळतो, बाहेरनं पळतो, त्याचं काय
बर बर. हिंद केसरी व्हायचं स्वप्न आहे का काय?
आणि नशिबात असलं तर होईल.
हा हा, चालतंय दीदी, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्कीच भविष्यामध्ये ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर चांगलं व्हायचं स्वप्न पूर्ण होईल. रोल मॉडेल कोणाला म्हणतेस या बैलगाडी?
पप्पा.
पप्पांनाच. बर, चालतंय, धन्यवाद.